सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. खूप अडचणीत आहात, त्रासात आहात, चिंतेत आहात, कुठं जावं मार्ग मिळत नाही, डोक्यावर खूप कर्ज झालेलं आहे, मार्गच मिळत नाही, थकलात आहात, दमलात आहात, एक उपाय सांगत आहे, एक सेवा सांगत आहे. यासाठी तुम्हाला जास्त काहीही लागणार नाही, फक्त एक ताजी चपाती लागणार आहे. हा उपाय, ही सेवा खूप प्रभावी आहे. तुम्ही कुठल्याही दिवशी ही सेवा उपाय करू शकता, पण तुम्ही जर मंगळवार, गुरुवार, शुक्रवार या दिवसात जर सेवा केली तर खूप प्रभावी ठरणार आहे. तसं तर तुम्ही रोजच ही सेवा करा, मी तर म्हणते रोज करा, पण नाही जमत, माझ्या महिला असतील, दादा असतील, ऑफिसला जातात, काही कामांमुळे नाही वेळ भेटत, तर मग मंगळवार बघून किंवा गुरुवार किंवा शुक्रवार बघून ही सेवा नक्की करा. रोज जरी केली तर अतिशय उत्तम, नाही जमलं तर या तीन दिवसात तरी नक्की करा. यासाठी तुम्हाला फक्त लागणार आहे एक ताजी चपाती. सकाळी लवकर उठायचं, अंघोळ झाली की आपल्या देवी देवतांना छान असा अभिषेक घालायचा, मनापासून पूजा करा. नाही जास्त पूजा येत ना, नुसती कोरडी जरी पूजा केली ना तुम्ही, देवांना जी फुलं वाहिलेली असतात ती काढून घ्यायची, निर्माल्यात टाकायची, देवी देवतांना हळदी कुंकू किंवा अष्टगंध लावायचं, देवांसमोर मनापासून हृदयापासून जो पण दिवा लावाल, तेलाचा लावा, तुपाचा लावा, मनापासून लावायचा आहे. आणि अगरबत्ती धूप लावून देवांसमोर साष्टांग दंडवत घालायचं आणि आपल्या मनातील इच्छा स्वामींकडं तर बोलायची गरज नाही, पण मनापासून हृदयापासून स्वामींपुढं आपल्याला नतमस्तक व्हायचं आहे. नाही तुम्हाला देवांना जास्त वेळ देता येत, फक्त स्वामींपुढे मनापासून नतमस्तक व्हा. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला न चुकता आपल्याला नमस्कार घालायचा आहे स्वामींपुढं आणि दिवा अगरबत्ती करायची आहे. तुम्ही मंगळवार, शुक्रवार तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा देवी देवतांची तुम्ही छान अशी पंचोपचार पूजा केली तरीही चालेल. रोज जर वेळ भेटला तर रोज दहा मिनिटात जरी तुम्ही छान पंचोपचार पूजा केली तरीही चालेल. पण काही वेळा काय होतं ना, पती पत्नी रोज ऑफिसला वगैरे कामानिमित्त बाहेर असतात, दोघांना वेळ मिळत नाही. काही वेळा तर आपल्या लेकरांना वेळ द्यायला सुद्धा आपल्याला मिळत नाही. मग अशा वेळी पूजा वगैरे तर राहून जाते. मग नुसती कोरडी जरी पूजा केली ना, थोडासा दिवा लावून द्यावा, अगरबत्ती. आणि महिलांनी तर अवश्य आपल्या कुलस्वामिनीचा टाक असू दे, फोटो असू दे, थोडं का होईना हळदी कुंकू अर्पण करायचं आणि स्वतःच्या कपाळी लावायचं आणि मग बाहेर पडायचं. हा नित्य नियम ठेवा महिलांनो. कितीही घाई गडबडीत असाल, देवांना नमस्कार करा आणि देवी आईला हळदी कुंकू वाहून मगच आपल्या कपाळी लावून मग बाहेर जा. प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी व्हाल. माझे पुरुष दादा असतील, तुम्ही ज्या देवी देवतांना मानतात ना, नमस्कार करा आणि मग बाहेर पाऊल ठेवत जा. बघा प्रत्येक कामात यशस्वी नक्कीच व्हाल. पहिलं काम, पहिली सेवा म्हणजे आपल्या देवांना नमस्कार करणं.
त्यानंतर आपण जे जेवण बनवतो तर ते जेवण बनवताना सुद्धा महिलांनो थोडं करा किंवा जास्त मनापासून करा. अगदी चिडचिड केलं ना तर त्या जेवण जेवणाला रुची पण येत नाही आणि कोणाचं पोट तर भरतं, पण काय होतं ना ते आपण ज्या मनाने जेवण बनवतो ना तसंच आपले अन्न पण आपल्याला परिणाम देत असतात. चांगल्या मनाने जर आपण खाऊ घातलं आपल्या घरातल्या व्यक्तीला तर चांगलेच परिणाम दिसून येतात. मग काय करायचं आहे, आपण जी कणिक मळतो ना ती कणिक मळताना तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची. अगदी महिलांनो नियम लावून घ्या, थोडी जरी हळद टाकली ना तुम्ही रोज जेवण बनवताना कणकेमध्ये चपात्या बनवताना तरीही चालेल, किंवा तुम्हाला रोज नसेल टाकायची, एवढा वेळ मिळत नसेल, जेव्हा ही सेवा कराल ना तेव्हा जरी तुम्ही कणकेमध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. थोडंसं तूप एक दोन थेंब का होईना कणिक मळताना किंवा कणिक मळल्यानंतर आपण जे तेलाचा हात लावतो कणिक मळायला त्याला फक्त तुम्ही गाईच्या तुपाचा किंवा तुम्ही जे म्हशीचं तूप वापरत असाल त्याचा थोडासा बोटभर हात लावून घ्यायचा, छान कणिक मळायची आणि पहिली चपाती तुम्हाला छान अशी श्री स्वामी समर्थ मंत्र जपा आणि पहिली चपाती करायची आहे, बाजूला काढायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा देवी देवतांना आणि ती पहिली चपाती बाजूला काढलेली त्याला तुम्हाला मध लावायचा आहे. अगदी थोडंसं बोटभर मध लावा किंवा चमचाभर मध लावायचं आणि स्वतःच्या हाताने तुमच्या घरात जर गोमाता असेल तर तिला आठवणीने ती चपाती खाऊ घालायची आहे. मनातली काही इच्छा नाही बोललात तरीही चालेल, श्री स्वामी समर्थ मंत्र जपून तुम्ही ती पहिली चपाती बनवलेली आहे आणि ती पहिली चपाती जेव्हा गोमातेच्या पोटात जाईल ना तेहतीस कोटी देवी देवता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि असं जगातलं कुठलंच तुम्हा तुमच्यावर संकट टिकणार नाही. अगदी क्षणात तुम्ही संकटमुक्त व्हाल, कर्जमुक्त व्हाल. जगातलं कितीही मोठं संकट असू द्या नक्कीच मुक्त व्हाल तुम्ही. श्री स्वामी समर्थ महाराज तुमची मदत करायला अगदी क्षणात धावून येतील, कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच धावून येतील. हा ताज्या चपातीचा उपाय, ही सेवा तुम्ही रोजसुद्धा करू शकता. तुमच्या घराजवळ जर रोज गाय येत नसेल, बघा, शोधा, मिळेल. तुम्ही जरी शहरात राहत असाल, शहरातसुद्धा ठिकठिकाणी गायी असतात, शोधा. प्रयत्नाती परमेश्वर, प्रयत्न केले तर भ देवसुद्धा आपल्याला भेटतो. म्हणून गाय गाय तर नक्कीच भेटेल. आणि तुम्हाला मंगळवार किंवा गुरुवार किंवा शुक्रवार ज्या दिवशी गोमातेला असा ताज्या चपातीचा घास खाऊ घालता येईल ना तर सोन्याहून पिवळं नक्की ताजी चपाती बनवा. कणिक घ्यायची, कणकेत थोडीशी चिमूटभर हळद टाका. कणिक मळताना थोडासा तुपाचा वापर करा. छान कणिक मळून ताजी चपाती बनवा आणि पहिली चपाती गोमातेला मध लावून नक्की खाऊ घाला. जेव्हा ती चपाती खाताना गोमाता तुमचा हात चाटत असेल तर नक्की चाटू द्या. मारकी गाय असेल, लांबून तुम्ही खाऊ घातली तरीही चालेल, पण गोमातेला ताजी चपाती मध लावून नक्की खाऊ घाला. बघा, कितीही अडचणीत असाल तुम्ही, जगातलं कितीही मोठं संकट असू द्या, काही वेळा काय होतं ना, लाखो रुपये येता घरात पण तिथं सुख शांती नसते बघा. आणि जे घरात कमी पैसा येऊन सुद्धा काही वेळा भरभरून सुख शांती असते. म्हणून तुमच्या घरात जर पैसा येत असेल पण आरोग्य नीट राहत नसेल, काही वेळा पैसाच येत नाही, सगळं असतं, आरोग्य पण असतं पण पैसा येत नाही, पैसा येऊन पण तो टिकत नाही. घरात मुलं बाळं मोठी झालेली असतात, लग्न कार्यात अडीअडचणी येतात, मुलं नीट वागत नाही, उद्धटपणे वागतात. आई वडिलांना तर खूप काळजी असते आपले लेकरांचं सर्व काही चांगलं व्हावं, त्यांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांचे योग्य ठिकाणी लग्न कार्य व्हावं, लग्न कार्य झाल्यानंतर नीट संतान प्राप्ती व्हावी, त्यांना सर्व त्यांचं कसं सुरळीत व्हावं, आपल्या लेकरांना सर्व सुखांची प्राप्ती व्हावी. आपल्या आईवडिलांची हीच इच्छा असते, प्रत्येक आईवडिलांची, माझीच नाही तर तुमचीसुद्धा. प्रत्येक आईवडिलांना आपल्या लेकरांची काळजी असते. काही वेळा मुलं बाहेरगावी राहतात, परदेशात राहतात, आईवडिलांना चिंता असते, आपण बोलून दाखवत नाही पण मनात खूप चिंता असते की आपल्या लेकरांचं कायम रक्षण व्हावं. म्हणून हा ताज्या चप चपातीचा घास गोमातेला नक्की खाऊ घाला. रोज जरी गाय येत असेल ना छोटीशी, तुम्ही छोटीशी चपाती बनवलेली बनवली तरीही चालेल, पण ताजीच कणिक मळायची तुम्हाला. फ्रीजमधली कणिक काढली आणि मग त्याची ता ताजी चपाती बनवली असं करू नका महिलांनो. आपण रोज ताजी कणिक मळायची आणि त्याचीच चपाती गोमातेला खाऊ घालायची आहे आणि त्याला मध लावून खाऊ घालायचं आहे. जेव्हा आपण ताजी चपाती बनवतो आणि गोमातेला खाऊ घालतो ना, तर आपल्या घरातली अन्नपूर्णासुद्धा आपल्यावर इतकी कृपा का प्राप्त करून देते की अखंड लक्ष्मी वास करते. आपल्या घरात धनधान्याला पण कशाला कमी राहत नाही आणि पैसा, ऐश्वर, सुख, संपत्ती सर्व काही आपली माता लक्ष्मी, वैभव लक्ष्मी आपल्याला मिळवून देत असते. म्हणून गोमाता गोमातेला नक्की ताजी चपाती खाऊ घाला. महिलांनो, तुम्ही जर स्वतःच्या हाताने गोमातेला ताजी चपाती खाऊ घालता, तिला नमस्कार करत जा. साक्षात लक्ष्मी आहे, सवाष्ण आहे ती गोमाता, तिला नमस्कार करत जा. लांबून जरी नमस्कार केला, हात लावता आला तुम्हाला तर नक्की लावा, तिच्या पोटाला पण हात लावा. सगळे तेहतीस कोटी देवी देवतांना तुम्ही नमस्कार केल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळणार आहे. पुरुष दादांनी जरी गोमातेला घास खाऊ घातला, तिच्या पोटाला हात लावू देत असेल तर तर हात लावायचा आणि नम नमस्कार करायचा आहे आणि मग घरी यायचं आहे. गोमातेला घास खाऊ घातल्यानंतर कुणा दुसऱ्याच्या घरी तुम्ही जायचं नाही किंवा तुम्हाला जर जे पुण्यफळ मिळणार असेल तर मग ते तुम्ही दुसऱ्यांच्या घरी देऊन आला याचा अर्थ असा होतो. तुम्ही आपण जेव्हा पण मंदिरात जातो, आपण आपल्या देवी देवतांचं दर्शन घेतो किंवा गाईला खा घास खाऊ घालतो तर आपल्या घरीच यायचं. आपण पिंपळ पूजन करतो किंवा इतर झाडांचं वृक्षांचं पू पूजन करतो, मंदिरात जाऊन येतो, तर आपल्या घरातच ते पाय घेऊन यायचे. नाहीतर जे पुण्यफळ मिळणार असतं ना ते आपण इतरांना, इतरांच्या घरात गेलो की इतरांना आपण ते पुण्यफळ, आपलं पुण्यफळ इतरांना देऊन देतो, असा याचा अर्थ होतो. म्हणून आपण जी पण सेवा करतो, उपाय करतो ना, ते पाय घेऊन आपल्याच घरात यायचे. नुसता गोमातेला ताज्या चपातीचा घास जरी खाऊ घातला ना, तुम्हाला जायचं असेल दुसरीकडं तुम्ही जाऊ शकता, पण ते पाय घेऊन पहिल्यांदा आपल्या घरातच यायचं आणि मग तुम्ही बाहेर जाऊ शकता. पण जी पण सेवा कराल आपल्या घरातच ते पाय घेऊन यायचं आहे. पुण्यफळ प्राप्त होणार आहे तुम्हाला. बघा, आधीच्या काळी आपली आई असेल, आजी असेल, पणजी असेल, दिवसा सकाळ झाली, सकाळी आंघोळीनंतर देवांची पूजा केली की आधी गावांमध्ये, आता पण गावांमध्ये भरपूर गायी असतातच, पण आधीच्या काळी तर भरपूर गायी, अगदी दाराशी गाय यायची आणि तिला आपण स्वतःच्या हाताने चपाती वगैरे खाऊ घालायचो. तेव्हा गाईला आपली आई असू द्या, आजी, पणजी, तिला स्वतःच्या हाताने हळदी कुंकू लावायची, तिला खाऊ घालायची ताजी चपाती किंवा चारा असू द्या, तिला नमस्कार करून आणि मग दिवसाची सुरुवात करायची. बघा, त्या घरात, आपल्या पूर्वजांच्या घरात दुधा तुपाला कशाला कमी राहायची नाही. साक्षात श्रीकृष्ण श्रीहरी विष्णू वास करायचे त्यांच्या घरात. गोकुळ राहायचं आपलं घर, अगदी किलबिलाट राहायचा लेकरा बाळांचा, अगदी कशालाच कमी नाही. म्हणजे बघा, आपले पूर्वजांचं घर बघितलं आणि आता आपलं घर बघितलं, आपल्याला काही ना काही अडीअडचणींना सामोरं जावं लागायचं. तेव्हा जरी अडचणी यायच्या पण त्या अडचणीतून अगदी आरामात मार्ग निघायचा. आता काही वेळा मार्गच निघत नाही. मग ही सेवा नक्की करत जा, गाईला गोमातेला ताजी चपाती खाऊ घालत जा. साक्षात श्रीकृष्ण येऊन तुमची मदत करून जातील. कारण श्रीकृष्णांना, आपल्या स्वामींना, प्रत्येक देवी देवतांनाच गोमाता खूप प्रिय आहे. साक्षात सगळे देवच गाई मातेच्या, गोमातेच्या पोटात वास करतात. म्हणून गोमातेची सेवा नक्की करत जा, ताजी चपाती खाऊ घालत जा. त्याचबरोबर पहिली चपाती गोमातेला आणि शेवटची चपाती, आपल्या घरात जी शेवटची चपाती होते त्या चपातीला बोटभर गोडे तेल लावायचं. तुम्ही जे गोडं तेल वापरत असाल, तुम्ही सनफ्लावर वापरत असाल, शेंगदाणा तेल किंवा राईसचं तेल वापरत असाल, जे पण तेल वापरत असाल किंवा मोहरीचं तेल, तिळाचं तेल, जे तेल लावाल तुम्ही ते लावायचं आणि ती शेवटची चपाती स्वतःच्या हाताने कुत्र्याला खाऊ घालायची. आणि शनिवार आणि काळा कुत्रा जर मिळाला तुम्हाला तर नक्की ताजी चपाती घ्या शेवटची, त्याला तेल लावायचं आणि ती चपाती कुत्र्याला नक्की खाऊ घाला. कितीही साडेसातीचा त्रास असू दे, शनी पीडा असू दे तुमच्या मागे किंवा पनौती असू दे साडेसातीची, कितीही त्रासात अडचणीत असाल, ही कुत्र्याची सेवासुद्धा नक्की करा.
काळा कुत्रा मिळू दे किंवा इतर रंगाचा मिळू दे, शेवटची चपाती बोटभर तेल लावून जी व्यक्ती खाऊ घालेल तिच्या मागची पनौती नक्कीच संपणार आहे. कितीतरी अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल आणि शनिदेवांची तुमच्यावर कृपा होईल. म्हणून हा सुद्धा ही सुद्धा सेवा करा. कधीच कुठल्या प्राण्याला हिड हिड हिडीस पिडीस करू नका, मारहाण करू नका. त्यांची जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करा. नाही काही जमलं, नुसता गोमातेला तुम्ही नमस्कार केला ना तरीही चालेल, पण कुठल्या प्राण्याला कधी मारहाण करू नये, हिडीस पिडीस करू नये, कुत्र्यांना सुद्धा हिडीस पिडीस करू नये. त्यांना ता शेवटची चपाती खाऊ घालता आली तर नक्की खाऊ घाला. बघा, साडेसातीच्या त्रासातून सुद्धा तुम्हाला सुटका मिळेल. म्हणून ही सेवा नक्की खाऊ घाला. आपल्या घासातला घास जर आपण प्राण्यांना दिला ना तर आपल्याला या जगात कशाला कमी कधी पडत नाही. आपल्या प्रत्येक अडचणीतून आपल्याला देवी देवता आपल्याला मार्ग काढून देतात. आपल्या घरात साक्षात अन्नपूर्णा माता लक्ष्मी वास करते, त्या घरात कशाला कमी राहत नाही. आणि जी स्त्री आठवणीने पहिली चपाती गोमातेला काढून ठेवते, शेवटची चपाती कुत्र्याला काढून ठेवते, त्या माऊलीवर साक्षात अन्नपूर्णा माता आणि लक्ष्मी माता नेहमी कृपादृष्टी करतात, नेहमी अखंड आशीर्वाद देतात. त्या माऊलीला कशाला कधी कमी पडत नाही, तिच्या लेकराबाळांना कमी पडत नाही, तिच्या घरात दुधा तुपाला कमी पडत नाही, तिचं घर गोकुळ राहतं, तिच्या घराला कधी नजरबाधा होत नाही. म्हणून पहिली चपाती गोमातेला आणि शेवटची चपाती कुत्र्याला नक्की खाऊ घाला. लहान सहान सेवा असते, आपण तर चार वेळा जेवतो, पण आपण दिवसातून एक वेळा तर गोमातेला आणि कुत्र्याला आठवणीने खाऊ घालू शकतोच आपण. एवढी तर देवाने आपल्याला दिलेलीच आहे, म्हणजे धनधान्य पण दिलेलं आहे. घासातला घास थोडा का होईना, अगदी लहान जरी चपाती बनवली ना तरीही चालेल, पण ही सेवा नक्की करा. सर्वांनी करा, महिलांनी करा, पुरुष दादांनी करा, लेकरांकडून करून घेतली तरीही चालेल, पण नक्की करा, चुकवू नका.